चलने रे तू भी जल्दी.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पिरवाडामध्ये आलेलो आहे. पाहू शकता आपण, खूप असं मोठी दावण इथं लागलेलं आहे. दाखवून द्या,
इनका मत करो वीडियो, इनका मत करो.
दाखवून द्या.
क्या होता है?
आणि शेटला तर ओळखत असून शेटचं नाव सोहेल शेख आहे. यांच्यापाशी नेहमी बैल उपलब्ध असतात. ही जोडीबद्दल आता शेट आपल्याला माहिती देणार आहे. तर शेट, हे किती किती जाते?
हे सहा सहा दात आहे अजून.
सहा सहा दात वासरं आहे.
हो.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे सगळ्या कामाला चालू आहे, डोझरला गिझरला सगळ्या कामाला चालू आहे इथं.
शेतीच्या सर्व कामाला चालू आहे. तर कोणती जातची शेती?
हे देवणी जातीचे.
हे देवणी जातचे अडीचशे बैल आहे, पाहू शकता तुम्ही.
हो.
तर शेट, काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची आपण 1.21 ठेवले, लाखला देऊन टाकू आपण 1 लाख.
1.21 ठेवेल याची किंमत. 1 लाख रुपयाला आपल्याला भेटणार आहे. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
मोबाईल नंबर 9604203931.
राहणार पिरवाड्याचे शेट.
हां, राहणार पिरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
तर जोडी दाखवून द्या इकडून.
बैल पहा तुम्ही, लय भारी बैल आहे एकदम.
मोठे मापाचे बैल आहे, पाहू शकता तुम्ही. तर
धन्यवाद.
ही दुसरी जोडीबद्दल पण शेट आपल्याला माहिती देणार आहे.
धन्यवाद कर दे.
शेट, हे किती किती दात आहे?
हे दातात होईल, हे गावरान आहे.
हे गावरान बैल आहे, दातात होईल हे. तर हे कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेतीच्या?
बैल माता.
हे सगळ्या कामाला चालते.
हे पण सगळ्या कामाला चालू आहे.
हो.
यांची काय किंमत ठेवली?
यांची आपण 81 ठेवले, 70,000ला देऊन टाकू.
81,000 रुपये किंमत आहे. 70ला ही जोडी विकणार आहे. पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे दिसायला. ही जोडी पण दाखवून द्या.
70ला देणार किती याचं तुमचं
ही तिसरी जोडी, याच्याबद्दल पण शेट आपल्याला माहिती देणार आहे. तर शेट, हे किती किती झाले?
हे कर्जात करू यांची.
हे पण करतात पर आहे.
हो.
हे कोणती जातची?
हे खिल्लार आहे.
खिल्लार आहे का?
हो, गावरान खिल्लार आहे, गावरान.
आणि गावरान खिल्लार आहे काय?
हो.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला, गाडीला, ऑफरला, डोजरला, सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे.
हो.
यांची काय किंमत ठेवली आपण?
यांची आपण 81 ठेवले, 70,000ला देणे फायनल आपल्याला.
किधर देख रहा है?
फायनल 70,000ला ही जोडी भेटणार आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही. हे पण जोडी दाखवून द्या.
लई मस्त बैल आहे, मारत नाही, एकदम गरीब आहे. हे दोघं आहे ते.
हे दोघं आहे, हे एक आणि हे एक आहे.
एक आहे आणि एक आहे.
हे बी दाखवून द्या.
पण आपण फोडून पण देऊ शकतो, कारण की लहान मोठे आहे, त्याच्यामुळं गिऱ्हाईक घेत नाही.
लहान मोठे काही.
फाईम चौधरी आगे बारे.
हा, लहान मोठे आहे.
तर कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
हे पण सगळ्या कामाला चालू आहे. लहान मोठे बैल आहे, फोडून भेटणार आहे आपल्याला.
हॅलो.
तर काय किंमत ठेवली दोन्हीची?
यांची आपण 70,000 ठेवले, 61,000ला फायनल देणे.
हॅलो. हॅलो.
दोन्ही पण.
हा.
हॅलो.
आणि दाताला किती का?
पण हे करतात ते.
हे पण करतात. तर
कोण आहे?
एकटं लागलं तर एकटा बी देऊन टाकू. हे आपण 30ला देऊन, हे 35,000ला देऊन टाकू.
ते 35,000ला भेटणार आहे, पाहू
हा, मुलगा आहे त्यांचा.
हो, फोडून.
शकता तुम्ही.
आणि ती जोडी गेलं तर 60,000ला
हे दाताला किती?
ते बाहेर गेले
दोन्ही करतात.
हे पण करतात का?
वामन कुठं तरी गेले.
हो, दोन्ही करतात.
चालेल, हे बी दाखवून द्या आणि हे बी दाखवून द्या.
कोण आहे तुम्ही?
एकदम गरीब बैल आहे, मारत नाही, एकदम मस्त आहे.
तर धन्यवाद.